शांत बसून विचार करायला लागलं की जाणवतं, कुठून कुठपर्यंत आलो आपण. आपलं आयुष्य किती सोपं होतं, सहज होतं, सुंदर होतं. अभ्यासाव्यतिरिक्त कसल्याही जबाबदाऱ्या नव्हत्या आणि ते काम आपण प्रामाणिकपणे करून दाखवलं की बाकी सगळे लाडसुद्धा आपसूक व्हायचे. मोठं होण्याच्या गडबडीत किती जबाबदाऱ्या घेतल्या अंगावर आणि मग त्या पार पाडण्याच्या नादात ते सहज सोपं आयुष्य हरवून गेलं. ही फक्त माझी गोष्ट मी सांगत नाही, ऐकणाऱ्या तुम्हा प्रत्येकाच्या आयुष्यात थोड्याफार फरकाने हेच घडतंय आणि घडलं असेल. तर पुन्हा पूर्वीचे छोटे छोटे आनंद, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मिळणारं समाधान मिळवायला जमतंय का ते पाहूया. त्या छोट्या गोष्टींमध्ये रमून पाहूया. कदाचित पुन्हा आयुष्य तसंच छान, सोपं, सुटसुटीत आणि सहज होऊन जाईल.